कंचन गोडाळे यांनी रेखाटली वारली पेंटिंगमध्ये फ्युजन आणि मंडाला प्रकारची चित्रे.
या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
माझे नाव आहे कांचन नीरज गोडाळे. माझा स्टॉल नंबर आहे 7. माझा पेंटिंगचा प्रकार आहे वारली आणि मंडाला. माझ्या राईट साईडला आहे वारली, वारलीचे प्रकार, वारलीचा बेसिक आहे, बट मी त्यात मग माझ्या पद्धतीने थोडासा मॉडिफाय करून हे फ्रेम केलेले आहेत. आणि माझ्या लेफ्ट साईडला आहेत मंडाला. आणि मंडालामध्ये मी मंडाला मीन्स आपल्या रेग्युलरचं जे ड्रॉइंग करतो, ड्रॉइंग प्लस कलरिंग करतो. मंडालामध्ये आर्ट फॉर्म म्हणजे फक्त त्यामध्ये मेनली डिझाईन्स येतात आणि त्याचाही सर्कल असतो आणि ब्लॅक अँड व्हाईट असतं. फक्त मी माझ्या पद्धतीने त्याला थोडासा ते पण मॉडिफाय केलं आहे. कॅन्सन पेपर असते, कॅन्सन आणि पेन. माझ्याकडे मी फक्त पेन आणि कलर पेन, ब्रश पेन्स आणि ब्लॅक पेन आणि कॅन्सन पेपर हे माध्यम मी वापरते मोस्टली.
आणि हे थीम कसं ठरवतो तुम्ही, कुठलं काढलं पाहिजे किंवा काय?
थीम जसं की विठ्ठल, मला वाटलं विठ्ठलाचं करायचं होतं, त्याच्या हिशोबाने मग मी ते विठ्ठलाचं कान, मासा विठ्ठलाच्या इथं, त्या हिशोबाने त्याला सुटेबल असे मी पिक्चर्स त्यामध्ये ड्रॉ करते. आता विठ्ठलाचे कुंडल असतात माशाचे, त्या माशाचे म्हणून माझ्या त्या विठ्ठलामध्ये मासा मी दाखवलाय. आता गणपतीमध्ये ते
विठ्ठलासाठी काय काय वापरलं?
विठ्ठलासाठी मी कमळ वापरलं आणि मासे वापरले. कुंडलाला असतात मासे म्हणून ते मासे वापरले. त्यात मिरर वर्क वापरला मी, ग्लास. हा नंदीकोल, नंदीकोल आपल्या सोलापुराचे महत्वाचं आहे ना नंदीकोल.
म्हणजे इथं खणापासून तयार केलेलं घड्याळ, त्याचं काय वैशिष्ट्य सांगा?
हां, खणापासून म्हणजे आपण रेग्युलर आता सध्या ती खूप ट्रेंडमध्ये आहे ना, मला असं वाटलं की काहीतरी वेगळं, त्या हिशोबाने मग मला असं वाटलं की घड्याळ ट्राय करायला काय हरकत आहे, म्हणून मग मी ते घड्याळ ट्राय केलं. ॲक्च्युली माझ्या नावाचं नेमप्लेटही मी केलेलं आहे ऑलरेडी, एक दोघांना करून पण दिलं आहे मी ते नेमप्लेट. खणाचे की होल्डर्स पण केलेत. ती मला थीम आवडली आणि मला अजून त्यामध्ये पेंटिंग करायचं. ॲक्च्युली मी फक्त हे केलं आहे, नेमप्लेट आणि हे केलं आहे. मला ॲक्च्युली त्यामध्ये पेंटिंग्स पण करायचं त्यावरती.